Hey guys, good morning. तर आज मित्रांनो माझा पहिला दिवस. मित्रांनो, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, पहिलाच ब्लॉग बनवायला घेतला आहे. तर काय बोलता येत नाही, मला काही समजत नाही कुठलं काय बोलायचं ते. मला नक्की सपोर्ट करा. माझ्या ब्लॉगवर मराठी, हिंदी आणि कामशी भाषेमध्ये तुम्हाला ब्लॉगमध्ये भाषा ऐकायला भेटेल गाईस. तसं विषय नाही आहे, कसं काय नजारा आहे. मी थांबलेलो आज वस्तीला. कॅबिन आहे गाईस, कॅबिन. इथं गाडी येतात, थांबतात, सिग्नल देतात, बदलते. तिथं एक समज ब्रेक फेल झाला तर वरती जाते गाडी. एक उघडायचं काय नाव घेत नाही भावांनो, आणि मला काय ब्लॉग काय बनवून देत नाही. मित्रांनो, तुम्हाला कॉफी प्यायची असेल तर येऊ शकता. हे बघा कॉफी, कॉफी. तर मित्रांनो, मी चाललोय आता स्टेशन के जवळ चाललोय मी. आता मी काय अंतर पडतो, आता मी जास्त काय बोलणार नाही, थोडक्यात तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आज जुन्या काळात बनवली पटरी आहे ती. कॅबिनला त्या कॅबिनला येण्यासाठी कामगार येतात. गाईस, जुन्या काळात बनवलेला पोरून त्या कॅबिनवर, त्या कॅबिनच्या इथं डेक्कन एक्सप्रेस थांबते. तिथून बाहेर पडलो गाईस. आवाज ऐकला असेल तर ही पहिली गाडी गेली विशाखापट्टणम. ही नाही थांबत इथं, फक्त डेक्कन एक्सप्रेसच थांबवली जाते. तिला सिग्नल दिलाय, तीच थांबणार फक्त. गाईस, हा पुण्याला जाणार रस्ता, कर्जतला जाणारा. तर मित्रांनो, पुढे माणसं दिसत असतील तर सगळे ते त्याच गाडीला थांबतात, सगळे ते जॉबवरच जातात. मी पण चाललो आज, रोज येऊन जाऊन करणार गाईस. याचा ब्लॉग येत जाईल गाईस मित्रांनो, तसं काय नाही.
रास्ते बागे पाँव से आगे, जिंदगी से चल कुछ और भी मांगे, क्यों सोचना है जाना कहाँ, जाए वही ले जाए जहाँ।
मी आताच khandala उतरलो, खंडाळ्यावरून चाललो मी जॉबवर. चालत चालत जातोय पुढे. तिथे वर जॉब भेटलाय मला.
तो फाइनली गाइस मैं यहाँ पे आया था khandala में. तो khandala का व्यू देखो गाइस, कितना अच्छा लुक दे रहा है गाइस.
जिंदगी से चल कुछ और भी मांगे, क्यों सोचना है जाना कहाँ, जाए वही ले जाए जहाँ। बेसब्रियां बेसब्रियां बेसब्रियां।
अभी गाइस मैं जा रहा हूँ घर.